नमस्कार मुलांनो, साने गुरुजींच्या गोड गोष्टी यती की पती, प्रकरण 9, राजगृहात. वाचन स्वर दीपाली कात्रे. तर विजय पुढे पुढे जात होता. एका मोठ्या गलबतात बसून जात होता. पण वादळ सुरू झालं प्रचंड. शांत प्रवाहात प्रचंड लाटा. आता काय करायचं? असं कधीच वादळ झालं नव्हतं. वृक्ष कडाड कडाड पडत होते. घरांवरची छपरही उडून जात होती. आता या गलबताचं काय होणार? राजगृह राजधानी जवळ येत होती, परंतु गलबताचा भरवसा दिसेना. शेवटी ते गलबत उलटलंच. सारे पाण्यात पडले. अनेक प्रवासी, हलकल्लोळ माजला. कोण कोणाला आधार देणार? विजय तर आपला उत्कृष्ट पोहणारा होता. तो सगळ्यांना मदत करत होता. ती पहा एक गरीब बाई, तिच्याजवळ एक लहान मुल आहे आणि कशाच्या तरी आधाराने ती बाई जगते आहे. विजय बाणासारखा पाण्यातून धावला. त्याने ते मूल घेतलं आणि एका हाताने ते वर धरून एका हाताने तो पोहत गेला. मुलाला तीरावर ठेवलं आणि त्या बाईलाही तीरावर आणलं. त्याने त्या मुलाला जिवंत केलं. त्या मातेने कृतज्ञतेने त्याच्याकडे पाहिलं. विजय तर निघून गेला. आता पायी चालत चालत राजधानीला आला. कुठे उतरायचं? एके ठिकाणी एक प्रवासी मंदिर होतं. तिथे तो गेला. मालक बाहेर आला. बोलणं झालं. विजयला राहायला जागा मिळाली. प्रशस्त अशी ती खोली होती. मालक फार सज्जन होता. त्याने विजयची नीट व्यवस्था केली. विजयने भोजन केलं. स्वच्छ अशा शय्येवर तो बसला होता. आपण कोण, कुठले? धन्याने विचारलं. मी कनौजकडचा आहे. अभागी तरुण आहे. अहो, पण तुम्ही राजपुत्रासारखे दिसता. तुम्ही अभागी कसे? राहा आमच्याकडे. तुम्हाला पाहून मला फार आनंद झाला. माणसाच्या मुद्रेवरून मी परीक्षा करतो. तुम्ही फार थोर असे तरुण आहात असं मला वाटतंय. तर तुम्ही कलावान आहात का हो? मला चित्रकला येते. वाह, या राजधानीत तुम्ही लवकरच नाव मिळवाल. पाहूया. अहो, मी तुमच्या ओळखी करून देईन. तुमचे नमुने नेऊन दाखवीन. तुम्ही चित्र तयार करा. मी रंग, पुठ्ठे वगैरे सगळं आणून देतो. तो धनी गेला. विजय शांतपणे झोपी गेला. दुसऱ्या दिवशी तो राजधानीत हिंडला. त्याला आनंद झाला. त्याला रंग मिळाले, कुंचले मिळाले, सगळं सगळं सामान मिळालं. त्याने एक दोन सुंदर चित्रही तयार केली. धनी म्हणाला ते बघून, अप्रतिम, खरेच अप्रतिम. आता कोणाला दाखवू ही?
मी ही घेऊन सरदाराकडे जाईन. त्याच्या मुलीला चित्रकलेचा फार नाद, तिला ही चित्र पसंत पडतील. तुम्हाला एक विचारू का? विचारा. येथे कनोजकडे जाणारा एखादा व्यापारी भेटला तर त्याच्याबरोबर पत्र द्यायचे आहे. माझ्याकडे पत्र देऊन ठेवा. सर्व हिंदुस्थानचे व्यापारी इथे येतात. विजयने आपल्या भावाला अशोकला पत्र लिहिले. त्यात एक पत्र मुक्तालाही लिहिलेलं होतं. प्राणावरची नवीन संकट, त्यातून सुटका कशी झाली, सगळं लिहून आता मी राजगृहात आहे, तू येथे मला पत्र पाठव, मला मिळेल, असे त्याने लिहिले होते. घरमालकाचा पत्ताही दिला होता. विजयने पत्र आपल्या घरमालकाजवळ दिले. व्यापाऱ्यांकडे या पत्राचे उत्तर येईल, आपल्याकडे आणून देतील पत्र आले तर, असं मालक म्हणाला. पत्र गेले. विजयची चित्र एके दिवशी घरमालकाने त्या सरदाराकडे नेली. सरदाराची मुलगी सुलोचना, ती आपल्या चित्रशाळेत बसली होती. चित्र घेऊन तो मालक तिच्याकडे आला. तिथे एका आसनावर बसला. सुलोचना ती चित्र पाहून प्रसन्न झाली. सुंदर आहे चित्र, त्या चित्रकारांना माझ्याकडे घेऊन याल? तिने विचारले. केव्हा आणू? उद्या तिसऱ्या प्रहरी आणा. तो विजयचा घर मालक निघून गेला. विजय आज जरा संचित बसला होता. तो ही आनंदाची वार्ता घेऊन त्याचा घर मालक आला. आणि काय, दुसऱ्या दिवशी विजय आपल्या त्या घर मालकाबरोबर सुलोचनेकडे आला. सुलोचनेने त्याचा सत्कार केला. तुम्ही आता जा, आम्ही कलेवर चर्चा करत बसू. माझ्या घोडागाडीतून यांना मी पाठवीन, ती त्या घरमालकाला म्हणाली. घरमालक निघून गेला. सुलोचना आणि विजय आता दोघेच, कोणीच बोलत नव्हते. शेवटी ती म्हणाली, ही पहा माझी चित्र, परंतु रंगांची मिसळ मला अद्याप साधत नाही. कठीणच आहे ती गोष्ट. सायंकाळी आकाशातले रंग पहावे, तिथे शेकडो रंग कसे एकमेकात मिसळून गेलेले असतात. किंवा फुलांच्या पाकळ्या पहा, काही पाकळ्यातून निरनिराळे रंग असतात, परंतु एक रंग कुठे संपला दुसरा कुठे सुरू झाला लक्षात येत नाही. गोकर्णाचे फूल पहा तुम्ही, निळा पांढरा रंग कसा मिसळून गेलेला असतो. किंवा लहान मुलांच्या गालांचा रंग बघा, पांढरा आणि गुलाबी रंग त्यात मिसळलेला असतो. बरं, तुम्ही कोणत्या देशचे? मी असाच एक फिरस्ता आहे. तुम्ही एकटेच आहात? दुर्दैवाने सध्या एकटाच आहे. तुम्ही रोज माझ्याकडे येत जा. तुम्ही माझे कराल का एक चित्र तयार? मी अशी समोर असं बसते आणि तुम्ही माझी काढाल? हो, काढीन ना. तुम्ही कधी असे कोणाचे चित्र काढले का?
कल्पनेने काढले होते. समोर कोणी स्त्री बसली आहे आणि तिच्याकडे पाहून काढीत आहात असं कधी काढलं होतं? नाही नाही, माझे काढा हं, तुमच्या हातची आठवण राहील आणि त्या निमित्तानं तुम्ही बरेच दिवस या शहरात राहाल, नाहीतर जायचे तोडून. <laughs> खरं ना? तो लाजला. तिने त्याला फलाहार दिला, सुंदर रसाळ फळं दिली. तो म्हणाला, आता जातो मी हं. तिने नोकराला हाक मारली. घोड्याच्या गाडीतून त्याला पोचवण्यास तिने सांगितले. हां, परंतु थांबा, तुम्ही सुंदर पोशाख करा, तुम्ही कलावान आहात, माझे कलावान. ही घ्या वस्त्र, घाला अंगावर, डोक्याला नका काही बांधू, तुमची झुलपे तुम्हाला शोभतात. सुंदर रेशमी पोशाख करून तो निघाला. किती गोड दिसत होता त्यावेळेस विजय. सुलोचना त्याच्याकडे पाहत राहिली. घोड्याच्या गाडीतून विजय गेला. तो घरी आला. तुमच्यावर फार कृपा दिसते त्या मुलीची, तुमचे भाग्य आता फुलले, घर मालक म्हणाला. तसा विजय म्हणला, नाही नाही, देवाची दया हो, दुसरं काय. विजय आता त्या मालकाकडेच जेवी. तो त्यांच्या घरातलाच झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी सुलोचनेने मेवा, मिठाई, फळांचे करंडे भरून विजयकडे पाठवले. अर्थात विजयने ते सगळे घरमालकालाच दिलं, शेजाऱ्यांनाही दिलं. विजय आता रोज तिसऱ्या प्रहरी सुलोचनेकडे जाऊ लागला. ती एका आसनावर हातात फुले घेऊन बसे आणि तिच्याकडे पाहून विजय तिचे चित्र काढी. चित्र काढताना विजय खाली बघे, परंतु सुलोचनेची दृष्टी त्याच्याकडे असे. त्याच्या लक्षात ही गोष्ट येई, मग तो गोंधळे, मग त्याचे कलम नीट काम देत नसे. मग तो म्हणे, पुरे आज, माझे मन जरा अस्वस्थ आहे. पुरे? घाई काय आहे? माझे चित्र कधी पुरे न हो असेच मला वाटते. रोज एक कुंचला मारा, पुरे करीत जा काम, बरेच दिवस पुरेल, तुम्ही बरेच दिवस राहाल <laughs> हो की नाही, असं ती हसून म्हणे. बर जातो आता. बर. असं दिवस चाललेले होते. एके दिवशी तर विजय गोंधळला. तुमचे चित्र मला कधीही पुरे करता येणार नाही, माझी बोटेच चालत नाहीत. पण असे का होते? तुम्ही रागवाल कारण सांगेन तर. नाही, मी तुमच्यावर नाही रागवणार. ऐका तर, मी तुमचं चित्र काढत असतो, परंतु तुम्ही सारख्या माझ्याकडे पाहत असता, त्यामुळे मी अस्वस्थ होतो. विजय, तुम्ही ज्याप्रमाणे माझे चित्र काढत आहात ना, त्याप्रमाणे तुम्हाला न विचारता तुमचे चित्र मी काढत असते. माझ्या हृदयाच्या फलकावर भावनांच्या कुंचल्यानी तुम्हाला मी रंगवत असते, म्हणून मी तुमच्याकडे सारखे बघते. विजय, तू एकटाच आहेस? म्हणजे तू माझा हो. या सुलोचनेचे हृदय तू जिंकले आहेस. आजपर्यंत अनेक तरुण आले गेले, पण या सुलोचनेचे डोळे कुणाकडेही ओढले गेले नाहीत. परंतु तू मला जिंकलेस, माझे जीवन तू रंगवलेस. रंगार्या, आता मला सोडून जाऊ नकोस. विजय, बोल, होशील ना माझा? माझे न हुंगलेले निर्मळ जीवन तुला मी अर्पण करते. हे घे माझे प्रेम, मला कृतार्थ कर.
अशक्य, अगदी अशक्य. का अशक्य? माझी मुक्ता माझ्यासाठी रडत असेल. मुक्ता माझे दैवत. कोण मुक्ता? माझी प्रिय पत्नी. पण तू एकटा आहेस ना? दुर्दैवाने एकटा आहे असं मी म्हटलं होतं. विजय, तू तेव्हा स्पष्ट सांगतास तर मी माझे मन आवरले असते, परंतु मला खरंच वाटलं की तू एकटा आहेस म्हणून मी तुला मनाने वरले. तू गरीब का श्रीमंत याची चौकशीही मी केली नाही, पण मी तुला सर्वस्वाने वरले. आता काय? शेवटी तुझा शेवटी नकारच ना? होय. तर मग एक तरी कर, या शहरातून तू लवकर चालता हो. तू या शहरात असून माझ्याजवळ नाहीस हा विचार मला सहन होणार नाही. जा, या शहरातून जा. मी तुझी मानस पूजा करत राहीन. आपले हे स्वप्न मी मनात अमर करेन. विजय प्रणाम करून निघाला. शेवटचा फलाहार घेऊन जाणं, ती म्हणाली. त्याने 2 द्राक्ष खाल्ली. क्षमा करा, माझा निरुपाय आहे, असं म्हणून तो गेला. घोड्याच्या गाडीतून घरी आला. तो आज बोलला नाही, जेवायला नको म्हणाला. कपाळ दुखते असे सांगून आपल्या हंतरुणावर पडला. जगातील काही गुंतागुंत असे त्याच्या मनात येत होते, परंतु त्याला स्वतःचा अभिमानही वाटत होता. सुलोचनेसारखी सुंदर रमणी, अपार संपत्ती, मान मान्यता, कीर्ती या सर्वांना त्याने मुक्तासाठी जुगारले होते. माझ्यावर मुक्ताची सत्ता आहे, इतर कोणाची नाही. मुक्ता, मी तुझा आहे हो, तुझा, असं म्हणत तो झोपी गेला. प्रकरण 9 समाप्त. आता 10व्या प्रकरणामध्ये सर्वनाश. नक्की ऐका बालमित्रांनो. धन्यवाद.